गाईज, आज आपण बनवणार आहोत न्यूट्रिएंट्सनी परिपूर्ण असलेली बीटची भाजी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ओला किंवा सुक्या नारळाचा किस, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आणि छान धुवून घेतलेला बीट. इकडे आपण कांदा आणि मिरची बारीक चिरून घेतलेला आहे आणि बीट पण आपण बघा किती छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण त्या बीटमध्ये पाणी घालणार आहोत आणि ते उकळायला ठेवणार आहोत. आपण बीट आता असा शिजवून घेणार आहोत. बघा पाणी त्यात आपण किती घातलेलं आहे. आता बीट आपला छान उकळू द्यायचा आहे आणि शिजवायचा आहे. आणि बीटमध्ये ना भरपूर प्रमाणे प्रकारे विटॅमिन्स, आयरन, प्रोटीन्स, पोटॅशियम भरपूर प्रकार असतात. बघा पूर्ण प्रकारे परिपूर्ण आहे बीट, म्हणूनच त्याला सुपरफूड पण बोललं जातं. चला तर आपण इकडे आता तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात आपण मोहरी, जिरं आणि थोडंसं हिंग घालून घेणार आहोत. आणि त्यावर आता आपण कांदा परतवून घेणार आहोत. कांदा आम्ही मीडियम साईजचाच टाकलेला आहे. बघा याच्यात आपल्याला साहित्य पण खूप कमी लागतात आणि भाजी पण तेवढीच छान होते. बघा आता आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. बरं, बीट ना स्किनसाठी, हार्टसाठी, ब्रेनसाठी आणि डायजेस्टिव्ह डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. आपल्याला ही भाजी ना आठवड्यालाही करायला काहीच हरकत नाही आहे. बघा तर आता आपण चिरलेली मिरची आणि कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि हे पण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. बघा तर आता आपल्या इकडे कांदे, मिरची सगळे छान परतून होतात आहे. बघा, आणि त्यात आता आपण हळद, तिखट, तिखट आपल्या चवीप्रमाणे, कारण बीट ना गोड असतं थोडं, धने जिरं पूड आणि थोडासा गोडा मसाला. बघा गोडा मसाला टाकला नाही टाकला तरी हरकत नाही आहे आणि लहान मुलांसाठी करायचं असेल तर थोडा चाट मसाला पण टाकायला हरकत नाही आहे. आता चला तर आपण हे मसाले पूर्ण एकजीव करून घेणार आहोत आणि यावर आता उकळलेला आपला बीट आपण घालून घेणार आहोत. बघा आपण पाणी आणि पूर्ण बीट त्यात घालून घेतलेलं आहे. पाणी तर थोडंसंच राहिलेलं आहे त्यात, काय पाणी जास्ती नाही राहिलेलं आहे. ऑलमोस्ट बीट आपला शिजलेलाच आहे. बघा त्याचा कलर पण किती सुंदर दिसतो आहे. लहान मुलांना पण ही भाजी खूप आवडते, कारण त्याचा कलरच इतका गोड दिसतो की त्यामुळे मुलं पण छान आवडीने ही भाजी खातात आणि मोठेसुद्धा.
बघा, ही पोळी भाकरीसोबत भाजी खूप छान लागते. आता यावर आपण ओला किंवा सुका नारळ घालणार आहोत. बघा, आणि याला पण आता आपण एकजीव करून घेणार आहोत. त्यावर आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि थोडंसं नारळ शिजेपर्यंत आपण याला आता थोडं वाफेवर ठेवणार आहोत. बघा, भाजी खरंच आवडली तर लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला तुमचे मतं द्या, भाजी कशी झाली ती. आणि याला पूर्ण पाणी आपण आता याचं आटवून घेणार आहोत, भाजी पूर्ण सुकी करणार आहोत. ही टिफिनमध्ये पण द्यायला छान भाजी आहे आणि सगळ्या प्रकारे पौष्टिक भाजी आणि एकदम मस्त भाजी. बघा, करून बघा, बघा किती छान दिसते आहे ती.